नमस्कार, मी दीपाली तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत भरीत आणि बाजरीची भाकरी. खूप सोपी आहे आणि माझ्या पद्धतीने मी आज तुम्हाला भरिताची रेसिपी शेअर करते. माझी आई अशीच करते आणि हे वांग्याचं भरीत आहे आणि अशाच पद्धतीने तुम्ही भोपळ्याचं सुद्धा भरीत बनवू शकता, खायला खूप स्वादिष्ट लागतं. तर ही रेसिपी कशी बनवतात चला मग पाहूया. एकदम सोपी आहे आणि झटपट तुम्ही अर्धा तासामध्ये हे लंच तयार करू शकता. तर इथे माझ्याकडे पनीरची भाजी होती आणि बाजरीच्या भाकरीबरोबर पनीरची भाजी पण मस्त लागते. इथे मी 4 मीडियम आकाराची वांगी घेतलेले आहेत आणि तिला मी अशा पद्धतीने बारीक कापते. भरीत करताना आपल्याला मोठीच वांगी लागतात अशातला भाग नाही. अशा पद्धतीने तुम्ही बारीक वांग्याचा सुद्धा इथं वापर करून त्याची बारीक काप करून घ्यायची हे अशा पद्धतीने. आणि एकदम छान काप तयार झालं की हे धुवून घ्यायचे सर्वप्रथम, म्हणजे काळी पडत नाहीत वांगी आपली. आणि धुवून घेतल्यानंतर थोडंसं पाण्याचा अंश राहतोच आणि ह्याला आपण एका पॅनमध्ये काढून घेणार आहोत, कारण की आपण ह्याला वाफवणार आहोत बिगर पाण्याचा, त्याच्यासाठी ही प्रोसेस आपल्याला करायची असते. तर इथं मी वांगं धुवून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि मी नंतर मीठ नाही घालणार आहे. मीठ आपण एकदम छानपैकी मिक्स करून त्यात एक 4 ते 5 हिरव्या मिरच्या आपण अशा पद्धतीने घालून घ्यायचं आणि गॅसवर थोडंसं तेल घालून आपण हे वाफवायला ठेवणार आहोत. जवळपास तुम्हाला 10 मिनटं लागतील आणि थोडंसं पाणी आहे खाली धुतल्यामुळं आणि थोडंसं तेल आहे, म्हणजे हे करपत नाहीत किंवा खाली चिटकत नाहीत, त्याच्यामुळे आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तर एक 5 मिनिटांनंतर तुम्हाला दाखवते. मिठामुळे पाणी पण सुटलेलं आहे वांग्याला. तर जोवर आपलं वांगं वाफतं तोवर आपण इथं बाजरीची भाकरी करून घेऊया. त्यासाठी मी इथं बाजरीचं पीठ जे आहे ते एकदम छानपैकी चाळून घेतलेलं आहे आणि थोडंसं पीठ लावण्यासाठी मी साईडलासुद्धा ठेवलेलं आहे. बाजरीची भाकरी बनवायला खूप सोपी असते. त्यात चवीनुसार मीठ घालायचं. आपण ज्वारीच्या भाकरीमध्ये शक्यतो मीठ घालत नाही आणि बाजरीच्या भाकरीमध्ये आपण थोडंसं मीठ घालून घ्यायचं. इथे मी 4 ते 5 भाकरी होतील इतपत मी पीठ घेतलेलं आहे. थोडंसं पाणी गरम करायला ठेवलं होतं तव्यामध्ये आणि ते आपण व्यवस्थित चाकू किंवा चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं आपल्याला हाताला भाजत नसेल तर थोडं थोडंसं पाणी घालून एकदम छानपैकी आपण हे पीठ जे आहे ते मळून तयार करणार आहोत. जसं आपण ज्वारीची भाकरी बनवतो तशाच पद्धतीची भाकरी आपल्याला इथं बनवायची आहे. तर एकदम छानपैकी मी पीठ मळून तयार केलेलं आहे. जेवढं मला भाकरीसाठी गरज आहे तेवढं मी पीठ एकदम छानपैकी हाताने मळून तयार करते. आपल्याला पीठ जास्त वेळ मळल्यामुळे काय होतं की आपल्या पिठाला चिकटपणा पण येतो आणि हवी तशी आपल्याला भाकरी थापता येते. तर इथे मी तीळ घेतलेला आहे. बाजरीच्या भाकरीवर तीळ असतं. मी तीळ अशा पद्धतीने लावून तयार करते आणि एकदम छानपैकी आपलं तीळ पिठाला लागलेलं आहे. आणि थोडंसं कोरडं पीठ घ्यायचं आणि ते पीठ आपण अशा पद्धतीने खाली घालून भाकरी जी आहे ती थापून तयार करायची आहे. मी फास्ट मोडवर केलेला आहे पण व्हिडिओ स्किप नाही केलेला. आणि इथं बघू शकता एकदम छानपैकी आपली भाकरी जी आहे ती मी थापून घेतली आणि गरम तव्यावर मी ह्याला भाजायला पण घेतलेलं आहे. तर इथं अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजूने भाकरी जी आहे ती एकदम छानपैकी भाजून तयार करायची आहे. जाड केली तर ही भाकरी फुगते आणि पातळ केली तर ही भाकरी जी आहे ती फुगत नाही. तर इथं बघू शकता दोन्ही बाजूने आपण भाकरी जी आहे ती एकदम छानपैकी भाजून घ्यायची असते. आणि माझी भाकरी थोडीशी जाड किंवा थोडीशी पातळ नाही आहे, मी मीडियम असं थापलेलं आहे. तर आता आपण भरीत करून घेऊया. भाकरी आपली बनवून तयार झालेली आहे. त्यासाठी मी इथं खलबत्तामध्ये एक 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेला आहे. आपण जे वांग्यामध्ये हिरवी मिरची जी वाफायला ठेवली होती ती आपण ह्याच्यामध्ये घालून ठेचून घेणार आहोत थोडीशी. आणि नंतर आपण वांगं जे आहे ते घालून घेऊया. वांगं एकदम छान मऊ असं हे वाफलं गेलेलं आहे आणि करपलं पण नाही आहे. थोडंसं मीठ आणि सुरुवातीलाच मीठ घालायचं आणि थोडंसं पाण्यामध्ये वांगं जे आहे ते धुवून घातल्यामुळे आपलं वांगी जे आहे तळाला चिटकत नाही आहे. ही टीप तुम्ही लक्षात ठेवा. थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं, भाजलेलं शेंगदाण्याचं कूट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथे मी कांद्याची पात जी आहे ती बारीक कापून तयार केलेली आहे, ती थोडीशी मी ह्याच्यामध्ये घालते. तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्तही करू शकता. भरीत जे आहे ते अशाच पद्धतीने चांगलं लागतं. मला स्पेशली हे असंच खायला आवडतं. आपलं भरीत पण बनवून तयार झालेलं आहे आणि गरमागरम भाकरीसुद्धा बनलेली आहे. आता आपण ह्याला सर्व करून घेतलेलं आहे. तर इथं पनीरसुद्धा भाजी आहे. पनीर वाटाण्याची भाजी मी सकाळी मुलांसाठी बनवलेली होती, ती पण आपण ह्याच्यामध्ये सर्व केलेली आहे, कारण की बाजरीच्या भाकरीसोबत पनीरची भाजीसुद्धा खायला मस्तच लागते. तर आपण बनवलेलं आहे भरीत आणि बाजरीची भाकरी. I hope तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय फ्रेंड्स.